नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आर्या करिअर अकॅडमीमध्ये आपणा सर्व भावी अधिकाऱ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण राज्यशास्त्र या विषयावरील पोलीस भरती सराव प्रश्न संच 3 हे पाहणार आहोत. ही सिरीज दररोज 11 वाजता अपलोड केली जाईल. प्रश्न क्रमांक पहिला, घटना समितीने डॅश डॅश या दिवशी भारतीय घटनेस मान्यता दिली. पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1, 20 ऑक्टोबर 1949. पर्याय क्रमांक 2, 26 नोव्हेंबर 1949. पर्याय क्रमांक 3, 28 नोव्हेंबर 1943 आणि पर्याय क्रमांक 4, 15 डिसेंबर 1949. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 26 नोव्हेंबर 1949. प्रश्न क्रमांक 2, भारतीय संविधान केव्हा लागू करण्यात आले? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1, 26 नोव्हेंबर 1949. पर्याय क्रमांक 2, 26 जानेवारी 1950. पर्याय क्रमांक 3, 15 ऑगस्ट 1947 आणि पर्याय क्रमांक 4, 22 जुलै 1946. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 26 जानेवारी 1950. प्रश्न क्रमांक 3, मूलभूत कर्तव्य घटनेतील डॅश डॅश भागामध्ये आढळतात. पर्याय क्रमांक 1, भाग 4 अ मध्ये, पर्याय क्रमांक 2, भाग 5 अ मध्ये, पर्याय क्रमांक 3, भाग 6 अ मध्ये आणि पर्याय क्रमांक 4, भाग 12 अ मध्ये. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भाग 4 अ मध्ये. प्रश्न क्रमांक 4, सन डॅश डॅशमध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना करण्यात आली. पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1, 1995. पर्याय क्रमांक 2, 1993. पर्याय क्रमांक 3, 2001 आणि पर्याय क्रमांक 4, 2003. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1993. प्रश्न क्रमांक 5, जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1, पालकमंत्री. पर्याय क्रमांक 2, जिल्हाधिकारी. पर्याय क्रमांक 3, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि पर्याय क्रमांक 4, विभागीय आयुक्त. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पालकमंत्री. प्रश्न क्रमांक 6, राज्यात आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना खालीलपैकी कोण करू शकते? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 राष्ट्रपती, पर्याय क्रमांक 2 राज्यपाल, पर्याय क्रमांक 3 मुख्यमंत्री आणि पर्याय क्रमांक 4 पंतप्रधान. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 राज्यपाल. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कशास भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हटले जाते? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 राज्यघटनेचा सरनामा, पर्याय क्रमांक 2 मूलभूत कर्तव्य, पर्याय क्रमांक 3 मूलभूत हक्क आणि पर्याय क्रमांक 4 मार्गदर्शक तत्त्वे. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 राज्यघटनेचा सरनामा. प्रश्न क्रमांक 8, संसदेचे कायमस्वरूपी सभागृह कोणते आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 लोकसभा, पर्याय क्रमांक 2 राज्यसभा, पर्याय क्रमांक 3 विधानसभा आणि पर्याय क्रमांक 4 विधान परिषद. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 राज्यसभा. प्रश्न क्रमांक 9, राज्यपालाची नेमणूक कोण करतात? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 मुख्यमंत्री, पर्याय क्रमांक 2 राष्ट्रपती, पर्याय क्रमांक 3 उपराष्ट्रपती आणि पर्याय क्रमांक 4 पंतप्रधान. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 राष्ट्रपती. क्रमांक 10, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे अधिकार कोणास आहेत? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 मुख्य कार्यकारी अधिकारी, पर्याय क्रमांक 2 जिल्हा परिषद, पर्याय क्रमांक 3 राज्य निवडणूक आयोग आणि पर्याय क्रमांक 4 जिल्हाधिकारी. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 राज्य निवडणूक आयोग. प्रश्न क्रमांक 11, राज्यघटनेच्या दुरुस्तीसाठी कोणते कलम वापरले जाते? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 कलम 338, पर्याय क्रमांक 2 कलम 368, पर्याय क्रमांक 3 कलम 386 आणि पर्याय क्रमांक 4 कलम 352. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कलम 368. प्रश्न क्रमांक 12, मुख्यमंत्री खालीलपैकी कोणाला जबाबदार असतात? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 विधानसभा, पर्याय क्रमांक 2 राज्यपाल, पर्याय क्रमांक 3 राष्ट्रपती आणि पर्याय क्रमांक 4 विधान परिषद अध्यक्ष.
तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 विधानसभा. प्रश्न क्रमांक 13, राष्ट्रपतींना घटनेच्या कोणत्या कलमानुसार माफीचा अधिकार आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 कलम 52, पर्याय क्रमांक 2 कलम 76, पर्याय क्रमांक 3 कलम 72 आणि पर्याय क्रमांक 4 कलम 62. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कलम 72. प्रश्न क्रमांक 14, मूलभूत हक्कावर गदा आल्यास कोठे दाद मागता येते? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 जिल्हा न्यायालय, पर्याय क्रमांक 2 सर्वोच्च किंवा उच्च न्यायालय, पर्याय क्रमांक 3 फक्त उच्च न्यायालय आणि पर्याय क्रमांक 4 फौजदारी न्यायालय. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सर्वोच्च किंवा उच्च न्यायालय. प्रश्न क्रमांक 15, लोकसभेचे पहिले सभापती कोण? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 ग वा मावळणकर, पर्याय क्रमांक 2 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पर्याय क्रमांक 3 डॉक्टर आंबेडकर आणि पर्याय क्रमांक 4 बलराम जाखड. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ग वा मावळणकर. प्रश्न क्रमांक 16, राज्यसभेचे सभापती कोण असतात? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 राष्ट्रपती, पर्याय क्रमांक 2 उपराष्ट्रपती, पर्याय क्रमांक 3 पंतप्रधान आणि पर्याय क्रमांक 4 संसदीय कार्यमंत्री. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 उपराष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्रात विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या किती आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 74, पर्याय क्रमांक 2 76, पर्याय क्रमांक 3 78 आणि पर्याय क्रमांक 4 80. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 78. प्रश्न क्रमांक 18, भारतीय राज्यघटनेत किती परिशिष्टे आहेत? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 10, पर्याय क्रमांक 2 11, पर्याय क्रमांक 3 12 आणि पर्याय क्रमांक 4 13. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 12, 12 परिशिष्टे. प्रश्न क्रमांक 19, सत्यमेव जयते हे कुठून घेण्यात आले आहे? पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 गीता, पर्याय क्रमांक 2 उपनिषद मुंडक आणि पर्याय क्रमांक 3 रामायण, पर्याय क्रमांक 4 महाभारत. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 उपनिषद मुंडक.
प्रश्न क्रमांक 20, भारताच्या घटनेनुसार डॅश डॅश सार्वभौम आहे. पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 संसद, पर्याय क्रमांक 2 भारतीय जनता, पर्याय क्रमांक 3 न्यायव्यवस्था आणि पर्याय क्रमांक 4 कार्यकारी मंडळ. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 भारतीय जनता.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.